नमस्कार, माझं नाव पंढरीनाथ चतुर्भुज गोंडा, राहणार चास, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. मी वीस वर्षापासून शेती करतो. पहिली मी पारंपरिक शेती करत होतो. मला वेळ व्यवस्थित माहिती नव्हती. त्याच्यानंतर मी नगरला जाऊन एका चांगल्या नामांकित दुकानामध्ये जाऊन त्याची चौकशी केली आणि माहिती मिळवली. त्याप्रमाणे मी शे शेती करायला लागलो. माझं क्षेत्र आहे दीड एकर आहे. दीड दीड एकरमध्ये पूर्ण मी शे कांदा लागवड केली होती आणि कांदा लागवड एक एक जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी मी बुरशीनाशक सोडलं आणि खताचा पण डोस दिला एक सोळा बत्तीस सोळा आणि वीस वीस झिरो वीस वीस तेरा असं खत सुरुवातीला पहिला डोस दिला होता. आणि नंतर साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यानमध्ये एक हॅम्पर आणि झिरो साठ वीस असं एक त्याचा पाण्यातून विद्राव्य खत सोडलं. एक मे दरम्यान साधारण काढणी केली आम्ही. पहा, हे पहा आमचे दोन गा गाळ्या आहेत. यामध्ये एका गाळ्यामध्ये दोनशे अधिक दोनशे चारशे आणि अजून शिल्लक कांदा आहे माझा इथं. त्याच्यामध्ये साधारण पन्नास साठ गोण्या तरी भरायला पाहिजे. यावर्षी चारशे साडेचारशे गोण्या तरी उत्पन्न निघालं मला. सुरुवाती पहिल्या प्रा दोन वर्ष पास अगोदर आम्ही बी एस सी पावडर वगैरे मारायचो. ते बी एस सी पावडरमुळे काय व्हायचं, ते ओला कांदा असायचा, त्याच्यामुळे ते बुरशीनाशक पावडर ना ते गाभ्यामध्ये जायची, त्याच्यामुळे तो खराब व्हायचा. मग नंतर ते आम्ही नगरला नामांकित दुकानामध्ये जाऊन एक हरियाली आणि मार्क्स म्हणून याला कांद्यावर मारायला आणलं. त्याचा रिझल्ट पण खूप आम्हाला चांगला भेटला. हा कलर पण उतरत नाही आणि कांदा खराब होत नाही. आज याला खर्च साधारण एकरी पन्नास पन्नास हजार रुपयेपर्यंत येतो. मग साधारण मला साठ ते पासष्ट हजार रुपये खर्च आला टोटल दीड एकरला, वाहतुकीसकट काढणीसकट. आणि नंतर सध्या भाव बारा तेरापर्यंत एक नंबर भाव असल्यामुळे आम्ही सध्या स्टोअर करणार आहेत आणि जून जुलै ऑगस्टमध्ये कांदा काढणार आहे. आपण ला कांदा लागवड केल्यानंतर आपण जर व्यवस्थित बुरशीनाशक वेळच्या वेळेवर मारलं किंवा तणनाशक वेळच्या वेळ मारलं तर त्याला काही आपल्याला अडचण येत नाही. आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे आपल्याला, माहिती नसेल तर.